जळगाव महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी विजय घोलप यांनी महिला सहकारीशी केलेल्या गैरवर्तन, लैंगिक छळ आणि इतर गंभीर आरोपांमुळे आज दिनांक 22 जुलै रोजी मनपा विशाखा समितीची बैठक घेण्यात आली. मात्र ही बैठक सुरू असतानाच प्रकरणाला नवं वळण मिळालं. बैठकीदरम्यान माजी नगरसेवक प्रशांत नाईक हे मनपा उपायुक्त तथा विशाखा समिती अध्यक्ष धनश्री शिंदे यांना निवेदन सादर करण्यासाठी गेले होते. मात्र निवेदन स्वीकारण्यास समितीकडून टाळाटाळ झाल्याचा आरोप करत नाईक यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. शेवटी आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांचे स्वीय सहाय्यक यांनी संबंधित निवेदन स्वीकारलं. या निवेदनात डॉक्टर घोलप यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्याची तसेच विशाखा समितीची बैठक इन कॅमेरा घेण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात करण्यात आलेल्या गंभीर आरोपांनुसार डॉक्टर विजय घोलप यांनी महिला डॉक्टरच्या इच्छेविरुद्ध अश्लील बोलणे, अकारण कार्यालयात बोलावून अपमानास्पद वर्तन करणे आणि लैंगिक स्वरूपाचे संकेत देणे अशी वर्तणूक केली आहे. या संदर्भात दिनांक 7 जुलै 2025 रोजी त्यांनी लेखी माफीनामा चार साक्षीदारांसमोर नोटरी करून दिला असून त्यात गैरकृत्याची कबुली दिली आहे. सदर महिलेची तक्रार 18 जून रोजी प्राप्त होते आणि समितीचे मीटिंग 22 जुलैला होते, आपण संशय नाईक यांनी व्यक्त केला आहे.
बुवा, महिलावर अत्याचार झाला, तिचं निवेदन घेऊन आले आहे आणि असे फिरवत आहे आणि येऊ देत नाही. आणि 18 तारखेला घटना घडली आहे आणि आज मिटिंग घेत आहे 22 तारखेला, म्हणजे किती एक महिन्याच्या वरती होऊन गेला आणि आज मिटिंग घेत आहे. मॅनेज झाल्यावर सर्व माफीनामा द्यायला लावला, त्या बाईला माघारी घ्यायला लावली जबरदस्ती. ते काही साधे सिंपल डॉक्टर आहे ते. आणि आता मिटिंग घेत आहे. आम्हाला 11 वाजे येऊन बसवले ठेवलंय, 12 वाजेला मिटिंग आहे, 1ला आहे, 2ला आहे. इन कॅमेरा मिटिंग झाली पाहिजे नाही, ही मॅनेज मिटिंग आहे यांचीवाली. आणि आम्ही निवेदन देतो साधा सिंपल म्हणजे एकदम सभ्य नागरिक म्हणून, आणि निवेदन घ्यायला तयार नाही आहे. मग त्यांनी जाऊन मी तुम्ही बोलतो राजू.
नाही म्हणतात.
अरे कसं काय नाही म्हणता? आता त्यांना तुम्ही स्वतः महिला आहे म्हणा, सांगा त्यांना.
सांगितलं ना, दोन वेळा सांगून झाला.
कायदा हातात नको घ्यायला लावा मला.
या संदर्भात दिनांक 7 जुलै 2025 रोजी त्यांनी लेखी माफीनामा चार साक्षीदारांसमोर नोटरी करून दिला असून त्यात गैरकृत्याची कबुली दिली आहे. सदर महिलेची तक्रार 18 जून रोजी प्राप्त होते आणि समितीची मीटिंग 22 जुलैला होते, हा पण संशय नाईक यांनी व्यक्त केला आहे. माफीनामा दिल्यावर डॉक्टर घोलप यांची पत्नी आणि समितीतील काही सदस्यांच्या दबावामुळे संबंधित पीडित महिलेस तक्रार मागे घेण्यास भाग पाडले आहे, असा आरोप आहे. यापूर्वीही डॉक्टर घोलप यांच्यावर अनेक प्रकरणे नोंदवलेली असून त्यामध्ये चेतनदास मेहता रुग्णालयात महिला परिचारिकेशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. त्या प्रकरणात 2016मध्ये दोन वेतनवाढी थांबवण्याची कारवाई प्रशासनानं केली होती.
जन्ममृत्यू विभागात महिला टंकलेखकाच्या जागी तिच्या पतीकडून काम करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज रुग्णालयात अनधिकृत भरती प्रकरणातही डॉक्टर घोलप यांचं नाव असल्याचा आरोप आहे. निवेदनात विशाखा समितीच्या सदस्यांचाही निषेध करण्यात आला असून सदस्यांकडून दबाव आणल्यामुळे पीडित महिला मानसिक तणावात असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशी करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाकडे समाजातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असून वारंवार माफीनाम्यावर प्रकरण दडपण्याचा प्रकार झाल्यास मनपाची विशाखा समिती आणि प्रशासनाची विश्वासार्हता धोक्यात येईल, असं निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे.